कसं वाटतं रेणू कंठी करायला घेतले?
हार कंठी.
हा हार करायला घेतले, सॉरी. हे बघा कसं केलंय, आम्हीच केलंय ना रेणू?
हम्म.
<laughs> हा <laughs> मस्त दिसते. हा भाभी झालती ना बाई तू?
दाखव ना भाभी कशी.
मग कशी दाखव. जय देव जय देव विक्राळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा पिनकी. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज लवकर उठल्या मी, कारण की आई सण गेलते दादरला, रेणू आणि आई. रेणू सांगू होती मला तू चल म्हणून, तर मी नाही गेली. मी बोलली तुम्ही जाऊन या ना. रेणू कसा वाटला मग जाऊशी?
हा, गर्दी आहे महाबीच.
दादरला गेलत तर फुला घेऊन आल्या, कारण की कंठ्यात ना देवाला आम्ही घरानच बनवतो म्हणून फुला घ्यायला दोघी जणी गेलत्या. या बघा आता झाल्या. कसा वाटला रेणू जाऊन?
मस्त
तू का हमेशाच जात ना? आई पहिल्यांदा गेलती ना आई?
मस्त वाटला. गर्दी किती मस्त
हा
आई कसा वाटला तुला सांग,
वाटलाय.
बाबा लय गर्दी आहे.
परत जाशील?
अरे ही गर्दी काहीच नाही.
ही चांगला झेजे कर ना चल.
हा ना, लय भारी ना, सगळा महाग आहे.
बाजार काय पेटलंय, लय महाग आहे.
आणि फुलं बघा ते आणले
आता हीच फुलं एकशे तीस रुपये बोललेल्या, साठ रुपये आता, साठ रुपये पाव.
ही. हा काही पण भाव ना सांगतात.
हा नाही नाही, साठ रुपये नाही, अर्धा किलो साठ रुपयाची ना.
साठ रुपयाचे अर्धा किलो ही फुला.
न जाताना एकशे साठ रुपये पाव.
काय पण ना
जाता आता भाव किती
ही बाई, ही ही किती सस्ती भेटली, पन्नास रुपयाला.
ही फुला.
येताना आता आता जाताना सत्तर रुपये, सत्तर रुपये, ऐंशी
उचलताना
हा ऐंशी रुपये आणि येताना पन्नास रुपयाने
रुपये.
आणि
आणले.
तगडी फक्त महाग आहे.
हीच पहिल्या दिवशी दोनशे रुपये होती मी गेलेली तेव्हा, आणि तगर सातशे रुपये होती.
हा शंभर फुलात ना ही.
हा,
मग आता कितीला आणली?
अडीचशे रुपये, अडीचशे,
आता अडीचशे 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 ला आहे.
अडीचशे रुपयाला. भारी आहे.
पाचशे रुपयाच्या दोन.
दोन जुड्या आणल्या. ही कमलाची फुला पण आणल्या वाटतं.
हा
कमलाची फुला पण महाग आहे.
हा दोन जुड्या या का तिला अडीचशे रुपयाला दोन.
अडीचशे रुपयाला दोन. एकशे दहा रुपयाला,
पण तया तरी स्वस्त भेटते, पण आया नाही भेटणार आपल्याला.
एकशे दहा दहा रुपयाला दोन.
इथे आपण हाणायला गेलो तैसा.
नाही, ते आपण दीडशे रुपयात मागितले.
हा
ए दीडशेला
एकशे वीस बोललेला हा, त्याला दीडशे रुपयात देत नव्हता. मी बोलली द्या.
दोन
ते दोन आणले, दोन जुड्या आणल्या.
हा दोन. आणि पहिला हा पहिला
एक एकशे वीस रुपयाला बोलवता.
हा, एक डझन एकशे वीस लाच आहे.
जाताना एकशे दहा रुपयाला एक जोडी आहे.
हा
जाताना महाग होती ती, पहिले विचारलं तेव्हा.
नाही नाही, एकशे वीस आहे सगळ्यांकडे, एकशे वीस.
हे नंतर असं काहीतरी करायचं ना, फोल्ड करायचं असतं ना.
हा, फोल्ड करायचं.
आणि गुलाब
कमला गुलाबाची फुलं पण भारी आणले. आणि ही ह्याची पण घंटी करणार,
ही पण पन्नास रुपयाला जोडी भेटली.
हा,
भारी ना. म्हणून आपण मार्गशीर्ष मध्ये जातो तेव्हा तीस तीस रुपये ना.
देत नव्हता, शंभर रुपये बोलत होता. ही नाही, ही नाही, ती बारीकवाली असते, ही मोठी आहे.
ती बारीकवाली असतं का?
ही शेवंती
ही मोठी शेवंतीचाच प्रकार आहे तो पण ना, कलर वेगळा आहे फक्त.
हा,
लय भारी भारी आल्या ना फुलं.
लय भारी भारी.
कस्टर्ड टाईप वाटते ना.
पाला बघ,
आई तू पहिल्यांदा गेलतीस ना पण?
दीडशे रुपयाचा पाला.
पाला, इंग्लिश पाला काय
हाय ना, जे फुलं आहेत ती आणली, जी नाही येत ती आणली कंटीसाठी.
हा कंटीसाठी.
दीडशे रुपयाची कोंबडा आणले तर बघ कोंबडा.
आणि पण इथे आहे ना जिप्सी, ही आठवणच नाही दाखवता. ही बघा जिप्सी पण आणली आहे.
जिप्सी पण महाग आहे.
हे काय
काय माहिती.
ते सूर्य फुला.
सूर्यफुला. <laughs> आणि यो कोंबडा.
कोंबडा.
हे गावा ठिकाणी भरपूर येतात रे पण.
लय लय भारी वाटतं.
हा आपल्या इथे विकत भेटत उलट.
एक घेतली बघू कशात तरी काहीतरी टाकून बघायची. हे बनवायला कंटी.
हा
वासच नाही आली.
नाही
नाही
पन्नास रुपयाला भेटली ती तिकडं. घ्यावं ताई घ्यावं ताई, काय माहिती, लावून
वासच नाही. कैसा वास आहे?
वास आला बघ कशी.
बघायला लागल.
नाही मसाला आहे ना, यो दुकान टाका.
वा मस्त वास येईल ना.
हा.
हा
बोलते घेऊन बघा ताई, म्हणून हल्ली बघून बरं पन्नास रुपयाला भेटलंय.
दाखव कशी आई कंची अगरबत्ती मसाल्याचीच आहे.
मसाल्याचे काय आहे?
हा बालाजी.
बालाजी आहे मग बालाजीच आपला
हा
बालाजी.
मकर आहे.
<laughs>
चला आंघोळ करायची.
झाला. दोघे जणी आताच आले आणि किती वाजता माहितीये का?
आम्ही आंघोळी नाही केली.
पावणे नऊ वाजता ना.
लय दमलो बाबा.
हा आईला गर्दी वाटली ती हिनी गर्दी काहीच नाही.
हिला मी हिला बोलू चल एकदा घेणं अशी निघ.
असं आहे का?
हा या अजून फुला बघत होती.
<laughs>
मग आता कशी आता ही ही कला आणताना ती सस्ती भेटतात ना, आता जाम गर्दी होतो.
तरी आता कसं मार्केट उठतो ना, मग ते स्वस्त देतात.
हम्म.
म्हणते इकाला लोक आणत असतील ना.
पण ही फुलं दिसताना एवढीशी दिसतात.
कौशी पिशवीन भरतात ती आई.
हा दोनशे रुपये होते पहिल्या दिवशी बघ ना.
आई पाऊस बघ. हा आणि आता बघ शंभर फुला.
शंभर फुला पन्नास रुपयाला
आईला काय वाटली रेणू? आई घेत नव्हती का?
आणि बाजारात हाच फुल दहा रुपयाला एक.
एकच फुल दहा रुपयाला देतात फक्त जरासं दुर्वा लावून
आणि साठ रुपयाची.
दुर्वा एवढूसा लावून.
ना.
ही साठ रुपयाची.
ती साठ रुपयाची का? आणि घ्या आहेत.
अजून फ्रीज मध्ये आहेत म्हणून ना आणली.
<laughs> चला.
फक्त तगडी ना ही माग भेटलं जिप्सी.
हा जिप्सी.
पाला तर किती भेटले दीडशे रुपयाला. दमलो.
आता
आई परत जाऊया.
भूक लागली नाही रे बाबा.
परत नाही ना.
ते फुल मला भारी पडतात,
आता होतील तेवढ्या करायच्या याच्यात कंट्या.
हा चला बाय बाय.
फुल भारी पडतात.
बाय.
कसं वाटतं रेणू कंटी करायला घेतले?
हार कंठी.
हा हार करायला घेतले, सॉरी. हे बघा कसं केलंय, आम्हीच केलंय ना रेणू.
हम्म.
<laughs> लगेच हार पण करायला बसलीस ना.
हा मग.
हे बघा झाल्यावर दाखवू आपण रेणू ना, वाटला पण पाहिजे ना म्हणजे आपण केलंय म्हणून खराच.
हा त्यांना माहिती आहे करतो.
<laughs> हा आता एक एक घ्यायला.
स्वतः काय कामाची नाही.
हा कमलाची फुलाही खरा सांग कोणी करून दिली? आ काय ना हॅलो हॅलो जिप्सी जिप्सी मोडून तोडून देतय.
तुला हलू हलू नाही कुणीच दिली वरवरची कामं फिरी याची नाही, टाइमपासची कामं नाही करणार, वरवरची करल.
मग कमलाची फुला पण करून देते. ते नाही टाइमपासची कामं नाही जमत ना आपल्याला. हा चला आता पूर्ण हार झाल्यावर दाखवू ना आपण.
हा
बघा बनवलं फायनली झाली. <laughs> कौशी बसलो साडे अकराला झाली, पावणे अकराला बसलो ना आपण.
हा हा.
हा आणि आई आली दुर्वा घेऊन. आई काय करत?
अगं दुर्वा तो दुर्वा नाही वाटत.
मला म्हणून त्या पैसे आणला नाही.
हा कपडा पण धुवला रे, तुझा काम केला नाही आई?
मला सर्दी झाली.
हा कशी काय? अर हे लावली म्हणून, अगरबत्ती लावली म्हणून.
अगरबत्ती लावली.
तर कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. एक नंबर वाटतंय.
पोळी केली. आपण
ही बघा आताच दिदी आली. आई काय झाला दीदी? हाय कर दीदी, हाय कर, हाय. कधी आली दीदी तू? कधी आली? कोण आहे दीदी? पिगे पिगे माझे पिगे. अग अरे पिगेत पण नाही. ए हा तिला अरे मोदक खाते ना नाही
बाथरूमच चालले. तुला बाप्पा दिसला?
दीदी? बाप्पा दिसला तुला?
बाप्पा दिसला.
आले पल्ला.
भाकरीची वाला कपडा ते ते त्याचा वास.
दीदी हाय कर, हाय मी आलो, हाय मी आलो बोल. <laughs> आई काय होत रेनू, काय होतंय?
कसा कसा आवाज पडत झाला ए सिद्धांतला फाईट मारली.
आई आईला बोलवते ना, बसले. आई जा तू जा, दीदीला नको नेऊ. दीदी जाते तू जा, मम्माचे जा, मम्माचे जा, जा जा, हा जा जा जा. मम्मा अरे हा मम्माला आवाज दे. ए कोंबडीला बोलवत तशी काय? आ आ आ आ.
माझी मम्मा, माझी मम्मा.
दीदी रेणूला मार जा, जा मार रेणूला. अरे रेणूला मार जा.
बाप्पा कुठे दाखव बाप्पा.
दीदी बोल गणपती बाप्पा कर कर मोरया गणपती बाप्पा.
मोर्या कर, मोर्या कर.
दीदी इथे इथे मोरा कर, इथे इथे मोरा.
पाया पडायला.
अरे नको तो हवा दाखव. इथे इथे मोरा कर, इथे इथे मोरा नाच रे मोरा. दीदी शायनिंग मारते आज.
बाबा ते ऐकला.
दीदी मम्मा कुठे? मम्मा दीदी मम्मा
माझी मम्मा.
जा तू जा, जा मम्माची जा जा. हा
तुमचा नको हे पेढा मुद्दाम दाखव.
आली आली.
मोदक मोदक दाखव.
हा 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 गेली गेली आली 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 आली.
आता मोदक मोदक दाखव.
आई एकदा नाचू दाखव स्टेप ती गदा धावरे. मस्त नाचवती ना बाय, बघलीस?
गणेश बघून आठवली रे. आई ए दादा नाही बघितली.
डेंजर नाचवती ना. हा बघितली, लय डेंजर नाचवती.
ऐ सर तुला.
काय मोदक पाहिजे तुला? आले मी खाते. ये लवकर लवकर ये लवकर. आली आली.
अरे.
अशा नाही द्यायच्या बाबा, गोड नाही खायचं जास्त. दे मला. नाही ते मारते डब्याला. दीदी मला दे, मला दे.
ई.
घरी घेऊन जा दीदी.
तुझा तू घे आणि श्लोकला देस.
दीदी दीदी घरी घेऊन जा, घरी घेऊन जा. दे श्लोक तुला. आ, काय पाहिजे तू? ए काय पाहिजे तुला? हा भाकर पाहिजे, भाकर. आई तुम्ही मावशीला हाय कर, हाय मावशीला हाय कर. दीदी मावशीला हाय कर, रेणूला हाय कर. दीदी रेणूला हाय कर, हाय हाय. करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर गौरी कुबरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडी कुकुर शोभत वरा पूर्ती. जय देव जय देव. काळा ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळा पिनकी जाळा लावण्य सुंदर मस्तकी भारती कर्पूर गौरा. जय देव जय देव. परिवर्ध सुंदर मदनारी पंचानन मनमोहन चितकारी षटकोटी तेरी जेवाचे इच्छा रघुपती रखनाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती संसारी अनाथनासे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म पूर्विळाशा नळहन तल्लीन झाला पदपन पल्लेशा. जय देवी जय देवी महिषासुरवर्धिनी सुरवर विश्वर दे तारक संजीव. जय देवी जय देवी अठ्ठावीस विटवरी मोदम वासुदेव गोपिका वल्लम जानकी नायकम रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. हा <laughs> मस्त दिसते. हा भाभी झालती ना बाई तू?
दाखव ना भाभी कशी.
मग कशी दाखव.
केला तिने.
ए दिवा दिवा मोरया करते.
हा
या या मोरया. कशी कशी ए भाभी हा
भाभी किधर से आई है भाभी?
महेंद्र माता.
हा ए भाभी दिसते ही रिनू तुला क्या बोलते? ए भा- भाभी ना दिसत.
ये खाना क्या बनाए?
हा
चावल चावल सुबह आ जाओ.
दाल चावल नाही, दाल चावल.
दाल बाटी. भाभी बघ तुझी मम्मी भाभी.
दीदी कसा वाटला तुला? हा दीदी आरती करून कसा वाटला अबू?
कशी आरती केली आपण?
कशी आरती केली आपण? जय देव जय देव. दीदी दाखव, टाली वाजून दाखव. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची. अशी आरती केली, अशी केली दीदी आरती. तर दीदी दीदी सांग दीदी कसा वाटला तुला? नाही का जा. तर व्हिडिओ आहे तर आता मी इथे संपवते. रात्रीचे किती वाजलेत माहिती का? सव्वा एक वाजलाय. हा आणि छोटासा झालाय मस्त व्हिडिओ. तर उद्या पण आम्ही काढणार व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा ना नु. असंच छोटे छोटे व्हिडिओ आता सगळे आली ना मग काय नाही वाटत व्हिडिओ काढायचं बोला नाही नु. जरा कॉमेडी पण होते काय नाही. हे दीदी लोलतं का अशी? तर आता व्हिडिओ आहे मी इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.